मुख्यमंत्री शिंदे यांच्या आदेशानंतर ठाणे शहरातील अनधिकृत हुक्का पार्लर, बार, पब यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे. तसेच ठाणे मीरा भाईंदरमधील देखील बुलडोझर पॅटर्न पाहायला मिळाला. सलग दुसऱ्या दिवशीही ही कारवाई सुरूच राहिली. या कारवाई दरम्यान यंदा हातोडा नव्हे तर थेट बुलडोझर प्रशासन अनधिकृत हॉटेल, पबवर, बारवर फिरवत आहेत. याच पार्श्वभूमीवरती ठाणे शहरामध्ये मुख्यमंत्री शिंदे यांचे बॅनर लावण्यात आले आहेत. या बॅनरवरती ड्रग माफियांचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा असा आशय लिहित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या एका हातात हातोडा तर मागील बाजूस जेसीबी दिसून येत आहे. हे बॅनर शिवसेना शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांच्या वतीने ठाण्यातील वर्तकनगर परिसरामध्ये लावण्यात आले आहे. ठाण्यात ठिकठिकाणी काही पोस्टर्स लावण्यात आले आहेत. या पोस्टरची जोरदार चर्चा होतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ पोस्टरबाजी करण्यात आली आहे. अनधिकृत पब आणि बारवरती कारवाईचा भडका उगारल्यानंतर ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर लावण्यात आले आहेत. महाराष्ट्राचा बुलडोजर बाबा असं मजकूर असणारे पोस्टर ठाण्यामध्ये चर्चेचा विषय ठरले आहेत. आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करणारे पोस्टर्स लावले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या निर्देशानंतर पुण्यानंतर ठाणे मीरा भाईंदर शहरामध्ये अनधिकृत हुक्का पार्लर, पब आणि बारवरती कारवाई करण्यात आली. त्यानंतर ठाणे शहरात देखील बॅनरबाजी करण्यात आली आहे. ड्रग माफियांचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोझर बाबा अशा आशयाचे पोस्टर या ठिकाणी पाहायला मिळाले. जनता आपल्यासोबत अशीच कारवाई करत राहा अशा आशयाचे बॅनर ठाण्यामध्ये लावण्यात आलेले आहे. त्यामुळे ठाण्यातील हे पोस्टर राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनले आहेत. पुण्यातील हॉटेल्समध्ये ड्रग्जची विक्री केली जात असल्याचं समोर आलंय. याचे राज्यभर पडसाद उमटलेत. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आदेशानंतर कारवाई करण्यात आली. पुण्यातील पब आणि बारवरती कारवाई केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ठाणे मीरा भाईंदर देखील अनधिकृत बार आणि पबवरती कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानंतर ठाणे पोलीस आणि ठाणे महानगरपालिकेकडून अनधिकृत बार आणि पबवर कारवाई करण्यात आली. अनधिकृत बारवरच्या कारवाईच्या पार्श्वभूमीवरती आमदार प्रताप सरनाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलंय. ठाणे शहरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. तर या पोस्टरवर ड्रग माफियांचा कर्दनकाळ, महाराष्ट्राचा बुलडोजर बाबा असा आशय लिहून मुख्यमंत्र्यांची ओळख करून दिली आहे.